कालवड पालन सगळ्यात महत्त्वाचं आणि ब्रिडिंगवर काम करणं हा सगळ्यात उत्तम पर्याय. साधारण एक कालवड बनायला 50-55 हजार रुपये जातात, पण आपल्याला एक 1.5 लाखाची गाय त्यातनं तयार होणार म्हणजे होणार. नमस्ते, माझं नाव श्रीकृष्ण अरुण पाटील, मुक्काम पोस्ट पिंपळवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. पशुपालन व्यवसाय एक 15-20 वर्ष झालं व्यवसाय आहे. आईवडिलापासनं जो जो जुना धंदा आहे तोच आईवडिलापासनं पुढे नेलेला धंदा आहे. त्याच्यामुळे मला ही प्रेरणा मिळाली, त्याच्यात भरपूर यशही मिळालेलं आहे. साधारण सकाळी 4 वाजता उठल्यानंतर गायी मुक्त गोट्यात असतात. गायी मुक्त गोट्यातनं आत गव्हाणीत घेतल्या जातात, त्यांना खायला आंबवून दिलं जातं आणि नंतर धारा काढल्या जातात. तेच टायमिंग संध्याकाळी 5च्या नंतर तेच आहे असंच असतं. सध्या माझ्याकडं HFच्या 16 गाया आहेत, त्याच्यातल्या 10 गाया आहेत, 6 कालवडी आहेत. साधारण 10मध्ये सध्या 150 लिटर दूध जात आहे. गायीच्या वजनानुसार, गायीच्या तब्येतीनुसार, दुधानुसार तिला आहार व्यवस्थापन केले जाते. वाळलेला आणि हिरवा चारा आणि खुराक दिले जाते. हिरव्या चाऱ्यामध्ये मुरघास मकेचा, सुपर नेपियर आणि वाळल्या चाऱ्यामध्ये ज्वारीची वैरण. मी माझ्या गोट्यावरती दूध उत्पादनासाठी हिरा गोळीपेंड वापरत आहे. दूध उत्पादनासाठी प्रत्येक गायला 300 ग्रॅम 1 लिटरप्रमाणे दिली जाते आणि शरीर पोषणासाठी 1 किलो एक्स्ट्रा गोळीपेंड दिले जाते. हिंदुस्थान पशुखाद्य वापरामुळे बरेच काही फायदे झालेले आहेत. इतर पशुखाद्य आणि हिंदुस्थानच्या पशुखाद्यामध्ये बऱ्यापैकी फरक आहे, कारण स्वतः वापरल्याशिवाय, अनुभव घेतल्याशिवाय त्याचा अनुभव येत नाही. कारण मी स्वतः एक 5 वर्ष झालं हिरा गोळपेंड वापरत आहे. पावसाचे प्रमाण कमी असते, त्यामुळे आम्ही एक 50, 70, 60 टन मुरघास कंपल्सरी ठेवतो. मुरघास मकेचा असल्यामुळं खूप फायदा होतो. त्याच्यावर वाळलेला गव्हाचा भुसा असेल किंवा तुरीचा भुसा असेल, ही एक साठवून ठेवतो. दरवर्षी बॅगमध्ये भरून तो वापरला जातो. ऐनवेळीला पावसाळ्याच्या काळात असो किंवा दुष्काळ पडलेला असो, तो वापरावाच लागतो. माझ्या स्वतःच्या गोट्यावरती मी सॉल्टेड सिमेंट भरतो. सध्या माझ्याकडे एक 6 ते 7 कालवडी आहेत. कुठल्या पण युवा पोरांनी जास्तीत जास्त कालवड पालनाकडे लक्ष द्यावे आणि माझ्याकडे पूर्ण आम्रपालमध्ये आज म्हणजे चांगल्यापैकी 6-7 कालवडी आहेत. साधारण गाय येल्यानंतर वासरांना 10 दिवसानंतर गोवंश टाटर 1 नंबर एक 6 महिने दिले जाते. मध्ये एक 13 महिन्यापर्यंत 2 नंबर दिले जाते. नंतर गाभण राहिल्यानंतर 13 महिन्याच्या पुढे गोवंशचे हिपर म्हणून 3 नंबर दिले जाते. त्यानंतर 1 महिन्याच्या वेण्याच्या आधी 1 महिने यांच्या नंतर एक वात्सल्य दिले जाते. त्यानंतर हिरा कंपल्सरी गाभण यायच्या आधी एक महिन्यानंतर, सातव्या महिन्यापर्यंत दिले जाते. माझ्या गोट्यावरती हिरा पशुखाद्य दिले जाते. त्याच्यामुळे साधारण इतर कंपनीत आणि ह्या कंपनीत एक अर्धा ते 1 लिटरचा फरक कंपल्सरी राहतो म्हणजे राहतो आणि क्वालिटीला पण भरपूर फरक राहतो. 4-0 फॅट आणि SNF 8-5 बसतो म्हणजे बसतो. आपण हिंदुस्थान फीडमध्ये सुपिनियर पावडर आणि हायकॅल कॅल्शियम देतो, त्याने दूध वाढ भरपूर होते म्हणजे होते. दूध व्यवसायामुळं चांगली प्रगती झाली आहे. स्वतःचं घर आणि एक 3 ते 4 एकर जमीन पण घेतलेली आहे. साधारण स्वतःची व्यवस्था एकदम बरोबर आहे. दुसऱ्याच्या बांधाव जाण्यापासून घरचा व्यवसाय हा सगळ्यात तरुण वर्गाला सांगणे एकच आहे की सगळ्यात महत्त्वाचा दूध व्यवसाय. डेअरी व्यवसायामधून जिल्हा परिषदमार्फत एक वडिलांना आदर्श पुरस्कार मिळालेला आहे. आज डेअरीला दूध घालण्यापासून कालवड पालन सगळ्यात महत्त्वाचं आणि ब्रिडिंगवर काम करणं हा सगळ्यात उत्तम पर्याय. साधारण एक कालवड बनवायला 50-55 हजार रुपये जातात, पण आपल्याला एक 1.5 लाखाची गाय त्यातनं तयार होणार म्हणजे होणार. लहान 6 10 मोठे आहेत. 50% आम्रपाल भरत होतो, तर आता पूर्णपणे आम्रपाल आणि सिमेंट सॉल्टेड सिमेंटच्याच भरणार आहे. वय साधारण 25-30 गायी एका वर्षात झाल्याच पाहिजेत असं नियोजन आहे. धन्यवाद.